नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे मालवणी पद्धतीने कोळंबी रस्सा किंवा prawns curry कशी बनवायची ते बघणार आहोत. तर रेसिपी स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे सुकं खोबरं मी गरम पाण्यामध्ये तीन तासासाठी भिजत ठेवलं होतं. कोकणामध्ये भाज्यांच्या ग्रेव्हीसाठी ओल्या नारळाचं चव किंवा ओल्या नारळाचं दूध वापरलं जातं. जर आपल्याकडे ओलं नारळ नसेल तेव्हा सुकं खोबरं असं गरम पाण्यामध्ये भिजवलं म्हणजे ग्रेव्हीला अगदी कोकणी स्टाईल अशी टेस्ट येते. तर तुमच्याकडेही जर ओलं नारळ नसेल तेव्हा सुकं खोबरं असं पाण्यामध्ये भिजवून त्याची ग्रेव्ही करून बघा. इथे हे ओलं खोबरंही किसून घेतलेलं आहे. आता ह्या खोबऱ्यामध्येच मसालेही घालून घ्यायचे आहेत. एक मोठा चमचा रेडीमेड fish curry मसाला, अर्धा चमचा हळद, दोन लहान चमचे मिरची पावडर, दोन लहान चमचे घरगुती गरम मसाला, एक चमचा धने पावडर, अंदाजाने मीठही घालून घ्यायचं आहे आणि आलं लसूणही ठेचून घेतलेला आहे. तर हा प्लेटमध्ये काढलेला सर्व मसाला आपण त्या खोबऱ्यामध्ये मिक्स करून एकत्र वाटून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये तेलही घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं तडतडलं की एक बारीक कट केलेला कांदाही घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की आपण ओलं खोबरं आणि जे मसाले काढून घेतले होते ते एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. तर आता हा मसालाही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. खोबरं बारीक करताना मसाले घातले म्हणजे ते मसालेही छान एकजीव होतात. आता इथे रेडीमेड मालवणी ग्रेव्ही मसाला घातलेला आहे. त्याच्यामध्ये एक लहान चमचा मिरची पावडरही घालून घेते. आपण खोबरं वाटतानाही मसाले घातले होते, त्या अंदाजाने तुम्ही मसाले घालायचे आहेत. आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान हा मसाला परतून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये दोन तीन वेळा असं हलवत मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटत आलं म्हणजे मसाला व्यवस्थित शिजला असं समजावं. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून ह्या मसाल्यामध्ये घालते. पुन्हा एक वेळा व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने ही prawns curry तुम्ही नक्की करून बघा. अगदी कोकणातल्या प्रॉन्स करीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. आता इथे ह्या मसाल्याला छान तेलही सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने पाणी घालायचं आहे, परंतु ह्या प्रॉन्स करीची ग्रेव्ही ही घट्टच असते, त्यामुळे मी इथे अर्धा ग्लास गरम पाणी घालून घेतलेलं आहे. पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अंदाजाने मीठही घालून घ्यायचं आहे. खोबरं बारीक करताना मसाल्याबरोबर आपण मीठही घातलं होतं, त्या अंदाजाने अगदी थोडंसं काळजीपूर्वकच मीठ इथे घालायचं आहे. त्याच्यानंतर कोकमही इथे घालून घ्यायचं आहे. कोकणी ग्रेव्हीमध्ये कोकम घातलं जातं, त्यामुळे अप्रतिम अशी ग्रेव्हीला चव येते. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीरही घालायची आहे. सात ते आठ मिनिटे ह्या ग्रेव्हीला छान उकळू द्यायचं आहे. इथे प्रॉन्स शिजण्यासाठी आणखी आपल्याला ग्रेव्ही उकळावी लागणार आहे, त्यामुळे इथे आणखी थोडंसं मी पाणी घालून घेत आहे. आता सात ते आठ मिनिटे ग्रेव्ही उकळल्यानंतर इथे आपल्याला प्रॉन्स सोडून घ्यायचे आहे. प्रॉन्सही स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्याच्यातील जी काळी रेषा असते आतल्या आणि बाहेरच्या बाजूने तीही काढून घ्यायची आहे. ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर हे प्रॉन्स त्या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत. प्रॉन्स घातल्यानंतर साधारणतः आठ ते दहा मिनिटे ही ग्रेव्ही उकळवून घ्यायची आहे, जेणेकरून प्रॉन्सही त्याच्यातील व्यवस्थित शिजतील. प्रॉन्सला शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे आठ ते दहा मिनिटातच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. प्रॉन्स जास्त वेळ शिजवले म्हणजे ते चिवट होतात. आता इथे दहा मिनिटांनंतर बघू शकता ग्रेव्ही अगदी छान घट्ट झालेली आहे आणि प्रॉन्सही व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता गॅस बंद करून सर्विंग बाउलमध्ये ही prawns curry काढून घेऊयात. गरमागरम prawns curry तयार आहे. वरून कोथिंबीरने गार्निशही करून घेऊयात. चला तर मग तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. धन्यवाद.